अरे अजून पलीकडे बरीच आहे. फायनली आपण त्या गुहेपाशी पोचलेलो आहोत. बरीच मोठी आहे, पूर्णपणे याच्या खाली गेलेली अशी खळ आहे तिकडे. झोपून जायला लागेल का? वरती सुद्धा सापानं काट टाकलेले आहे. अख्ख्या गुहेमध्ये सापांचं प्रमाण बरंच आहे, कारण आम्हाला खूप काती दिसलं या ठिकाणी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो नेहमीप्रमाणेच भन्नाट अशा या व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलोय अजून एक सुंदर जागा, म्हणजे सुंदर ठिकाण पाहायला. ते सुंदर म्हणता येणार नाही कारण जबरदस्त ॲडव्हेंचर असणार आहे. आपण अजून एक गुहा एक्सप्लोअर करणार आहे. आपण पुन्हा एकदा आलेलो आहे पाटण भागामध्ये, साताऱ्यातील, आणि जबरदस्त या ठिकाणी खूप साऱ्या गुहा आपल्याला बघायला मिळतात आणि बऱ्याच गुहांची माहिती आपल्याला मिळेल. त्यामुळं आम्ही आलेलो आहे आत्ता पुन्हा एकदा या ठिकाणी. तर आम्ही आत्ता आहोत काठीच्या भागामध्ये. इकडे काठी आहे आणि याबरोबर इकडं वनकोसवडे. तर बरोबर मध्ये असणारी गुहा एक्सप्लोअर आम्ही आत्ता करणार आहोत. तर आपल्याबरोबर आज आहेत निलेश सर, सह्याद्री टायगरचे अधिकृत मार्गदर्शक, आणि त्याचबरोबर राम झोरे दादा जे काठी टेकचे आहेत, आणि ते आपल्याला इथल्या सगळ्या गुहा दाखवणार आहेत. तर चला तर जबरदस्त गुहा एक्सप्लोअर करूयात. आपण रस्त्यालाच गाडी लावले आणि रस्त्यापासून एकदम जवळच्या अंतरावर ती गुहा आहे. तरी किती मोठी असेल रामदादा ही गुहा? तरी अंदाजे म्हणजे तुम्ही बघितलं याच्या आधी तरी म्हणजे किती काय होईल, किती लोक बसले का अंदाज त्याप्रमाणे?
हा, भरपूर असतील, 200 एक रुपये.
बर, तर बऱ्यापैकी मोठी गुहा आहे. आम्ही फोटो बघितले होते पण फोटोमध्ये अंदाज नाही येत. पण आता खास चाललोय ती गुहा एक्सप्लोअर करायला. आणि चार बाजून जर सगळीकडे बघितलं ना तर संपूर्ण दगडाचा प्रदेश आहे, पूर्णपणे काळा दगड तुम्हाला इकडे सगळीकडे दिसतोय. आणि या ठिकाणी त्यामुळं बऱ्याच गुहा हा पसरलेल्या आहेत सगळीकडं. या पठारावर जर तुम्ही पाहिलं तर सगळी चारी बाजूनं तुम्हाला दिसेल. हे बघा ही सगळीकडं. तर ही आहे अंजनी, महाराष्ट्र गीतामधील जे अंजनी झाड सांगितलेलं आहे, वृक्ष सांगितलेला आहे, तो हा या सगळ्या पठारावर सगळीकडं पसरलेला आपल्याला पाहायला मिळतोय. बरीच झाडं आहेत इकडं, तुम्हाला इकडं सगळे दिसतील. आणि झाडाच्या आत आत आतमध्ये आपल्याला जायचं आहे सरळ आणि खाली उतरायचं आपल्याला तिकडे. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, इकडे बघा जाताना तुम्हाला सगळीकडे कढीपत्ता, हे बघा हा कढीपत्ता आहे ॲक्च्युअलमध्ये. हे बघा हे कढीपत्ता भरपूर आहे इकडे. हे बघा जाताना मी बघतो आता बरीच झाडं आहेत इकडे कढीपत्त्याची जंगलामध्ये. आणि असं सरळ आपल्याला ओहो हो ओहो जायचं आहे खाली, कारण काटे आहेत हे जरा लागतेत. इकडे पायवाट पडलेली आहे का? पायवाट आहे, मग इथल्या बाकी लोकांना माहित नाही, म्हणजे कोण येतं का असं जास्त लोक?
नाही नाही,
कोण येतच नाही इकडे,
रहिवासी लोक आहेत ते
रहिवासीच फक्त. लोकांना माहितीच नाही आहे इथं जास्त गुहा नाही, फक्त गावकरी आणि जे आजूबाजूचे लोक आहेत त्यांनाच फक्त हे माहिती आहे की इथं ही गुहा आहे. आपल्याला एकदम बसून जावं लागणार इकडून खालून. हो हो हो, फायनली हा आलोय या जंगलातून बाहेर. अरे बघा, तुम्हाला यायचा रस्ता काहीच कळत नाही इकडून येताना. झाडी वाढले बरेच ना, गवत पावसानंतर रस्ताच नाही. जसं आपण खाली उतरतोय ना, जसं तुम्हाला दिसेल दाट, तिकडे सगळी दाट झाडी आहे तिकडच्या बाजूला, मध्ये मध्ये थोडंसं मोकळं आहे. या घळीकडे जायला ना, या गुहेकडे रस्ताच नाहीये, कमरे एवढं गवत आहे आमच्या. हे बघा मित्रांनो, समोर आपल्याला त्या पठाराच्या खालीच दिसते ती गुहा. आपण जवळजवळ पोचत आलोय. आपण त्या बाजूने सरळ आलो, त्याला मला वाटलं की डायरेक्ट उतरायला जागा, पण तिथून डायरेक्ट उतरायला खाली जागाच नाहीये, त्यामुळे आपल्याला लांबून फिरून यावं लागतं बरंच. तुम्हाला इकडे दिसेल जंगली प्राण्यांनी उकरलेलं आहे इकडे सुद्धा आणि इकडच्या बाजूला सुद्धा. हे बघा सगळं असं उकरून गेलेत, म्हणजे इकडं माणसं कोणी येत नाही शक्यतो जास्त, त्यामुळे प्राण्यांचा वावर, जंगली प्राणी तरी आहेत का नाहीत माहीत नाहीत, ते आता फुलं गेलं भरपूर आहेत या भागामध्ये.
भरपूर आहे, भरपूर आहे तिथं.
काय काय तरी
बिबट आहे, अस्वलीचा इथं कधी कधी वावर होतोयच, आणि इतर डुकरं वगैरे सगळेच, सांबर सुद्धा इथं या परिसरात आढळतं.
अजिबातच रस्ता नाही ना. हो, झोपून जायला लागेल का? ओके, बरं लागला. या सर. हो, इथून कुठं वरती जायला पूर्णपणे प्रवाहामधनं जायचं आहे वरती आपल्याला, ऐका. आणि झाडी इकडे कोणच आलं नसल्यामुळं काहीच हेच नाही ना, सगळे वाढलेलं आहे सगळीकडे.
ह्या झाडीतनं आल्यानंतर असं खरचटतं वगैरे बरंच, त्यामुळं आणि पायाला कुसळं बघा, हे बघा बऱ्याच गोष्टी लागलेल्या आहेत. त्याच्यामुळं एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठलाही ट्रेक करताना पूर्ण टी शर्ट घालू शकता किंवा हे हँडग्लोव्ज घालू शकता, जे आपल्याला हाताला प्रोटेक्ट करू शकतात. आणि शूज एकदम व्यवस्थित ट्रेकिंग शूजशिवाय कोणी ट्रेक करू नये ही नम्रतेची विनंती. आपण आता गुहेच्या अगदी जवळ आहे, पण तरी पण अजून गुहा डायरेक्ट समोर दिसत नाही, आता दिसायला लागलेली आहे. हे बघा, हो आपल्याला गुहेपाशी पोहोचलोय मित्रांनो. जबरदस्त वरती खडक आहे आणि खाली उतरायला दुसरीकडून चान्स कुठंच दिसत नाहीये. हो, आणि ही गुहा बऱ्यापैकी आपण इथं आता आलोय. अरे अजून पलीकडे बरीच आहे. हा मित्रांनो, फायनली आपण त्या गुहेपाशी पोहोचलेलो आहोत. Umbarghal या घळीचं नाव. तर हे बघा माझ्या मागे दिसतंय जबरदस्त अशी ही गुहा. बरीच आहे, म्हणजे इकडं आहे, पलीकडं बरीच मोठी आहे, त्याचबरोबर इकडे आत आतमध्ये गेलेले तेही बघूयात आपण. तुम्हाला बाहेरचा भाग पहिल्यांदा दाखवतो काय काय आहे ते. हे बघा इकडे आल्यानंतर बरीच मोठी आहे. हे बघा बरीच म्हणजे बरीच मोठी आहे. ऐ ग, तिकडे आतमध्ये बरीच आहे, पूर्णपणे याच्या खाली गेलेली अशी घळ आहे तिकडे. या गुहेची भव्यता बघा किती आहे. हे बघा इकडे मी आत आलोय आणि त्याचबरोबर सर निलेश सर आत चाललेत. हे बघा अजून त्या तिकडे बरीच आत आहे, बरीच अजून अर्ध्यात गेलेत, अजून पूर्णपणे जायचं झालं तर बरीच आत आहे त्या तिकडेपर्यंत. बरीच मोठी ही घळ आपल्याला इकडे गुहा पाहायला मिळते. हे बघा कसलं जबरदस्त आहे यार. आणि तुम्हाला व्ह्यू पण मध्येच कळेल की किती भारी वाटते ही गुहा. हे बघा सर बऱ्यापैकी आत गेले तेवढ्या, आणि एवढ्या आतमध्ये आपल्याला तर जायचंय. गुहेचा पलीकडचा जो पार्ट होता तो छोटा पार्ट आहे आणि हा जो पार्ट आहे तो थोडासा मोठा आहे, म्हणजे बऱ्यापैकी आत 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 आपण इकडेपर्यंत येतोय. हे बघा, आणि इकडे आल्यानंतर आहे इथे गुहा संपलेली आहे इथपर्यंत. तर ही गुहा एवढी मोठी आहे, आपण एंडला आलोय. हे तुम्हाला दिसेल हा डेड एंड आहे इकडे, आणि त्याचबरोबर तेवढा आपण आतमध्ये आलोय, इतक्या आत आपण इकडं आलेलो आहोत. हे बघा, हां, आणि जबरदस्त आहे. इथं असं अडचण नाही आहे कुठंच, कारण सगळं असं मोकळं तुम्हाला स्पेस दिसेल, पण ही बघण्यासाठी खूपच जबरदस्त अशी ही गुहा आपल्याला इकडं पाहायला मिळते. बघा
मित्रांनो, या गुहेमध्ये आपल्याला इथं सह्याद्रीच्या पठारावर बॉक्साईड वगैरे ह्याचं खूप असं वादळ उठलेलं. तर बॉक्साईड काय तर ॲल्युमिनियम ऑक्साईड. आता या ठिकाणी समोर जर बघितलं तर बघा हे काही कण, ॲल्युमिनियम सारखे कण तुम्हाला हे चमकताना दिसत आहेत. ॲक्च्युअल आता फोकस लाईटला तुम्हाला ते चमकणार आहे बघा. इथे तर आज जरी बघितलं ॲल्युमिनियम ऑक्साईड आहे, ॲक्च्युअल ॲल्युमिनियम त्याचे रूपांतरित होतं. ही नॅचरल केव आहे आणि याच्यात प्राण्यांचा अधिवास आहे. या ठिकाणी तुम्हाला ह्याच्यात खूर वगैरे दिसत आहेत बघा. हे गवे किंवा म्हैशी, हे खुराचे प्रकार हे आहेत. याला हुप मार्क म्हणतात. म्हणजे इथं गव्याचा सुद्धा अधिवास आहे.
ही सापाची कात सुद्धा तुम्हाला इकडे दिसते बघा. सापाची कात इकडे पण आहे आणि इकडे सुद्धा आहे. सो हा जंगल भाग असल्यामुळे या बाजूला आपल्याला साप बऱ्यापैकी बघायला मिळतात, कारण की पूर्ण दाट जंगल आहे त्याच्यामुळे. आणि या गुहेच्या दुसऱ्याच बाजूला आपण जसं सुरुवातीला मग बघितलं की ती एक छोटी गुहा आहे, सो आपण तिकडे जाऊयात. तर इकडे बघा, इथं आत आल्यानंतर हे बघा, हे असं एकदम तयार झालंय, हे दिसेल इकडं आत आत आतमध्ये. इकडं पण आपण आत गेलो तर इथं थोडंसं I think इथं प्राण्यांनी खोदलेलं आहे हे. आणि हे असं पूर्णपणे एक छोटं तयार झालेलं आहे गुहा आतमध्ये या पहिल्या भागामध्ये. हे तुम्हाला बघूनच कळेल की कसलं खतरनाक वाटतं या सगळ्या गोष्टी, जबरदस्त आहे. म्हणजे सापाची कात एकदम वरच्या बाजूला तिकडे तुम्हाला दिसते, बरीच मोठी आहे. हे बघा तुम्हाला दिसेल इथून ही कात सगळी इकडे पडलेली आहे आणि बरोबर आतमध्ये. आणि हे बघा, ही खाली गुहा इकडं आणि इकडं वरती जाऊन साप कात टाकून गेलेला आहे. अख्ख्या गुहेमध्ये सापांचं प्रमाण बरंच आहे, कारण आम्हाला खूप काती दिसल्या या ठिकाणी. तर या ठिकाणी सापांचं प्रमाण खूप जास्त असणार आहे. ही गुहा इतकी भव्य आहे की या ठिकाणी जवळजवळ असं म्हणू शकता की जवळजवळ 2,000 ते 2,500 माणसं या ठिकाणी बसू शकतात. एवढी मोठी गुहा इकडं आपल्याला चारी बाजून पाहायला मिळते.
ज्या टायमाला प्लेग झाला ना त्या टायमाला आमचे पूर्वज लोक काय म्हणतात आहे की ज्या टायमाला प्लेग आला त्या टायमाला लोक ह्या गळीत राहिलेले काय दिवस आहेत. जे लोकांनी नाव ठेवलेलं आहे Umbarghal म्हणून. आणि हुंबराची जी झाडं आहेत जंगलात आहे, त्याच्यामुळे Umbarghal म्हणून नाव ठेवलेलं आहे.
मित्रांनो, आता खूप जबरदस्त अशी ही आपण गुहा पाहिलेली आहे. खूप मोठी गुहा, खूप जबरदस्त अशी एकदम ॲडव्हेंचर पूर्ण गुहा ही आहे आणि ती पाहिली आपण. आपण त्या बाजूनं खूप लांबून आतमध्ये आलो, येण्यासाठी रस्ता आपल्याला तिकडून कुठेच नव्हता आणि इथं आल्यानंतर आपल्याला रामदादांनी बरोबर एक नवीन जवळचा रस्ता शोधलेला आहे. आपण उतरू शकत नव्हतो इथून कारण आपल्याला माहिती नव्हतं, पण याच्या जवळूनच या बाजूनं सरळ वरती जर आपण निघालो तर इथून सरळ वरती जाण्यासाठी त्यांनी रस्ता तयार केलेला आहे. आणि जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही या रस्त्यानं सहज येऊ शकता खाली, कारण की हा एकदम जवळचा रस्ता आहे. बघा, इथून साफ केलेला आहे. इकडून आपण डायरेक्ट आलो ही गुहा आणि इकडून सरळ डायरेक्ट आल्यानंतर सरळ सरळ आपण या प्रवाहाच्या वरती येतो इथे आणि इथून सरळ आपण डायरेक्ट बाहेर पडतो आणि इथून पठार आणि लगेच पुढे गेल्यानंतर रस्ता.
ज्यावेळेस आपण या सह्याद्रीच्या सडे पठारावर आल्यानंतर ही सडा गोधडी नावाची काटेरी छोटीशी वनस्पती आहे, ही दुर्मिळ होत चालली. आपण जो कचरा टाकतोय काय होतोय, तर याची काळजी घेतली पाहिजे की स्थानिक ज्या स्पीसीस आहेत ह्यांना आपण पूर्णपणे ह्यांना जर हे करायला दिलं तर ह्या स्पीसीस अभ्यासासाठी पुढच्या पिढीसाठी आपण ठेवू शकतो.
मित्रांनो, खूप जबरदस्त हे ॲडव्हेंचर आपण आता केलेलं आहे आणि ते खरंच छान झालेलं आहे आपलं. रामदादांनी आपल्याला सगळी ती गुहा दाखवली, निलेश सरांनी मस्तपैकी माहिती दिली, तर त्या दोघांचाही मनापासून मी आभार मानत आहे. तर इथून आपण चाललो आता सरळ रामदादांच्या गावाकडची अजून एक गुहा एक्सप्लोअर करायला. ती सुद्धा ह्याच्यापेक्षा मोठी गुहा आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. वनपाल सचिन पाडगावकर सर यांच्या संकल्पनेतून आणि त्याचबरोबर वनरक्षक संजय आयवळे सर तर यांच्या मार्गदर्शनाखाली या आपण गुहा एक्सप्लोअर करतोय या भागातल्या, कारण की हा बराच जो भाग आहे तो येतो फॉरेस्टच्या अंडर आणि सह्याद्री टायगर रिझर्वच्या अंडर. त्याचबरोबर सह्याद्री टायगर रिझर्वचे सर तर आपल्याबरोबर आहेतच, पण बाकी त्या दोघांमुळे आपण ह्या गोष्टी पाहू शकतोय. त्यांचंही खूप खूप मी आभार मानतोय. kathi या भागामध्ये आल्यानंतर, म्हणजे kathi असेल, kathi टेक असेल, या सगळ्या भागामध्ये आल्यानंतर तुम्हाला जर चहा नाश्ता करायचा असेल किंवा जेवण करायचं असेल तर सुंदर असं हॉटेल आपल्याला इकडे दिसते, हॉटेल बाबा. इथं आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला दिसेल की तुम्हाला कोल्ड्रिंक्स वगैरे सगळ्या गोष्टी मिळतील, बिस्किट्स वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. तर काय काय आपल्याकडे आहेत आता?
वडापाव, कांदा भजी फेमस चालते तिकडं. थंडा पावसाच्या दिवसात भजी खाण्यासाठी इकडं पब्लिक खूप असतं.
आणि जेवणाची वगैरे काय व्यवस्था इकडे?
जेवणाची ऑर्डर प्रमाणे बनवून देतो. मच्छी, मटण, अंडी, शाकाहारी पण.
शाकाहारीचं कसं आहे? शाकाहारी म्हणजे ऑर्डर आधी द्यायला लागते का?
हा, ऑर्डर आधी द्यायला.
ओके, मग इथं आल्यानंतर तुम्हाला ऑर्डर वगैरे आधी द्यावी लागेल. मी यांचा नंबर तुम्हाला देतो इथे आणि त्यांना कॉल करून तुम्ही आधी सांगावं लागतं, बरोबर? आधी सांगून तुम्ही इथं ऑर्डर देऊ शकता आणि त्यामुळे तुम्हाला व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारातलं जेवण मिळू शकतं. आणि जसं यांनी सांगितलं की इथं वातावरण पावसाळ्यामधलं खूप जबरदस्त असतं आणि त्यावेळेस तुम्ही जेव्हा इथं येता त्यावेळेस तुम्हाला इथं मस्तपैकी भजी वगैरे खायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून कळवा. आवडला असल्यास लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला बेल आयकॉन दिसते, लगेच जाऊन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढचे येणारे जबरदस्त व्हिडिओ सगळ्यात पहिल्यांदा पाहायला मिळतील. तर आम्ही सर्व घेतो तुमची रजा, भेटूया अजून एका जबरदस्त ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.